मित्रांनो नमस्कार. Share market Investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपले सबस्क्रायबर आहेत, त्यांचे दोन प्रश्न आहेत, ते प्रश्न बघूया. पहिला प्रश्न आहे उमेश खराडे सरांचा, नाव इथं बघू शकता, टायटन शेअर चांगला आहे का? तर हा शेअरही आज आपण बघू कसा आहे. तर त्याच्यानंतर दुसरा प्रश्न आहे अभिजित पडवाल यांचा. यांचं असं म्हणणं आहे की श्रीराम फायनान्समध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो का? तर हेही आपण बघू. हे दोन प्रश्न बघण्याच्या अगोदर आजचं मार्केट बघूया. आजचं मार्केट पुन्हा प्लस बंद झालेलं आहे. 149 अंकाची वाढ झालेली आहे सेन्सेक्समध्ये. निफ्टी 50 58 अंकानं वाढला. निफ्टी बँक 189 अंकानं वाढला. निफ्टी मिड कॅप 100 हा 1 टक्क्याच्या वर वाढलेला आहे, 559 अंकानं. मिड कॅप निर्देशांकातील विक्रमी वाढीमुळे सेन्सेक्स आणि निफ्टी आज वर बंद झाले. सेन्सेक्स 150 अंकांनी वाढला. गुंतवणूकदाराच्या संपत्तीत एका दिवसात 2.32 लाख कोटी रुपयाची वाढ झालेली आहे. आज माझा पोर्टफोलिओ प्लस होता, तुमचा कसा होता तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. US federal reserve बैठकीपूर्वी बुधवारी सेन्सेक्स आणि निफ्टी किरकोळ वाढीसह बंद झाले. मात्र लघु आणि मध्यम समभागामध्ये जोरदार वाढ झाली. म्हणजे स्मॉल कॅप आणि मिड कॅपमध्ये जोरदार वाढ झाली. हे स्मॉल कॅप आणि मिड कॅप बऱ्याच दिवसापासून पडत होते, आज ते वाढत आहेत. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, मार्केट पडलं तर घाबरू नका आणि वाढलं तरी हर्षाने आनंदितही होऊ नका. मार्केट हे रॉकेट सारखं कधीही वर जाणार नाही, ते असं पडत पडत उठत असं वर जाईल, हे लक्षात ठेवा. जेव्हा ते खाली पडतंय त्यावेळेस गुंतवणुकीच्या संधी बघा. त्यामुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदाराच्या संपत्तीत एका दिवसात सुमारे 2.32 लाख कोटी रुपयाची वाढ झालेली आहे. BSE mid cap आणि स्मॉल कॅप दोन्ही निर्देशांक 1 टक्क्याहून अधिक वाढीसह बंद झाले. चला आजचा प्रश्न बघूया. टायटन कंपनी कशी आहे हे बघू. टायटन कंपनी लिमिटेड ही भारतातील सर्वात प्रतिष्ठित जीवनशैली कंपन्यांपैकी एक आहे. काय करते? घड्याळे बनवते. टायटनचे घड्याळ आपल्याला माहीत असेल. ज्वेलरी पण बनवते. त्यानंतर आयवेअर म्हणजे चष्मे. या श्रेणीमध्ये त्यांच्या विश्वासार्ह ब्रँड्स आणि भिन्न ग्राहक अनुभवाच्या नेतृत्वाखाली नेतृत्वाची स्थिती प्रस्थापित केली आहे. याची स्थापना 1984मध्ये टाटा समूह आणि तामिळनाडू औद्योगिक विकास महामंडळ यांच्यातील संयुक्त उपक्रम म्हणून करण्यात आली होती. म्हणजे टायटन कंपनी ही टाटाचा ब्रँड आहे आणि आपण व्यवहारातही ह्या सगळ्या गोष्टी बघत असतो आणि ती चालती की नाही हे आपल्याला यावरून लक्षात येत असते.
3386वर ट्रेड करत आहे. 0.71% आज मायनस झालेली आपण बघू शकतो. मार्केट कॅप 3 लाख करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा पी 86 आहे. ROC 22.7, ROE 32.9 म्हणजे जवळपास 33. फेस व्हॅल्यू 1 आहे. 7.50 टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि प्रमोटर होल्डिंग 52.9 म्हणजे जवळपास 53% प्रमोटर होल्डिंग आहे. EPS वाढलेले आहेत बघा, चांगले वाढलेत आणि कंपनी मीडियन पीच्या जवळ ट्रेड करत आहे. मीडियन पी किती आहे? 86.6चा, इथं बघू शकता. आणि मीडियन पी जवळच कंपनी ट्रेड करत आहे. ही डॉट डॉट रेषा ही मीडियन पी आहे. कंपनी मीडियन पीच्या जवळ ट्रेड करत आहे आणि कंपनी ही वर ट्रेड न करता खाली करत आहे. याचाच अर्थ कंपनी आपल्याला अंडर व्हॅल्यूड मिळत आहे. कंपनीचे प्रॉफिट वाढलेले आपण बघू शकतो. प्रॉफिट वाढले म्हणजे EPS वाढलेले आपण बघू शकतो. तर ही कंपनी सध्या तरी खरेदीच्या रेंजमध्ये आहे. प्रॉफिट आणि लॉस बघू. मार्च 2013पासूनची आपण बघू शकतो. 10,123 करोडचे सेल्स जे आहेत ते 51,000पर्यंत आलेले आहेत आणि नेट प्रॉफिट 725 करोडचं नेट प्रॉफिट हे 3,496 करोडपर्यंत आणलेलं आहे. मग डबल डिजिट आहे का सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ? इथं बघा, सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ ही डबल डिजिट असायला पाहिजे. सिंगल डिजिटमध्ये जर असेल तर आपल्याला स्टॉक प्राईस CAGR सुद्धा सिंगल डिजिट मिळतात. त्यामुळं सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ ही 15, 17, 20च्या आसपास जर असेल तर आपल्याला CAGR 25च्या आसपास मिळू शकतात. म्हणून कधीही डबल डिजिट 20च्या जवळपास जर आपल्याला प्रॉफिट ग्रोथ आणि सेल्स ग्रोथ मिळत असेल तर चांगली गोष्ट आहे आणि हे पाहूनच आपण गुंतवणूक केली पाहिजे. स्टॉक प्राईस CAGR बघा, 10 वर्षाचा 27% आहे, म्हणजे कंपनीनं 10 वर्षामध्ये 10 पट पैसा बनवलेला आहे. 26चा 25.89चा जर CAGR मिळाला तर 10 वर्षामध्ये 10 पट पैसे होतात, म्हणजे 1 लाखाचे 10 लाख होतात आणि 10 लाखाचे 1 कोटी होतात 10 वर्षामध्ये. 5 वर्षाचा CAGR जर बघितला तर 22 टक्क्याचा आहे, 3 वर्षाचा 25 टक्क्याचा आहे आणि 1 वर्षाचा 17 टक्क्याचा आहे. हा 1 वर्षाचा जर 25 झाला तर वरचे सगळे 25च्या पुढं निघून जातील. त्यामुळे ही कंपनी विना टेन्शन तुमचा पैसा 1 लाखाचा 10 लाख ही 10 वर्षात बनू शकते, 10 पट पैसा बनवू शकते, म्हणजे कंपनी चांगली आहे. रिझर्व जर बघितलं तर 9,300 करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज बघितलं तर टाटाची कंपनी आहे त्यामुळे कर्ज जास्त आहे, 15,528 करोडचं कर्ज आहे. हा एक निगेटिव्ह पॉईंट आपण याच्यामध्ये समजू शकतो. डिस्काउंट जर पाहिलं तर 12 टक्क्याचं डिस्काउंट आहे. इथं बघू शकता, 12 टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला पाहायला मिळते. कंपनी मागं जेव्हा पडली होती त्यावेळेस इथं खाली आली होती, त्यावेळेसही गुंतवणुकीची चांगली संधी होती, कारण 15च्या पुढं गेली, 15च्या पुढे टक्के आपल्याला मिळाले असते. तरीही अजून घेतली नसेल ही कंपनी, कोणाच्या पोर्टफोलिओमध्ये नसेल तर आत्तासुद्धा ह्या कंपनीला आपण खरेदी करू शकतो. कंपनी 3382वर ट्रेड करत आहे. पहिला सपोर्ट आहे 3200चा.
3200वर आली तर डोळे झाकून कंपनी खरेदी करू शकता. त्याच्यानंतर 3100, त्याच्यानंतर खाली आली तर 2900 आणि त्याच्यानंतर 2800. चार सपोर्ट ध्यानात ठेवा. ह्या सपोर्टवर तुम्ही खरेदी करू शकता. ज्यांच्याकडे कंपनी नाही ते आताही खरेदी करू शकतात. इथून जर कंपनी वर गेली तर वरच्या सपोर्टलाही कंपनी आपण खरेदी करू शकतो आणि आपली क्वांटिटी वाढवू शकतो. खाली आली तरी खरेदी करू शकतो. खरेदीचे 4-5 भाग करा, म्हणजे तुम्हाला चांगली खरेदी करता येईल. त्याच्यानंतर विचारलं होतं श्रीराम फायनान्स. इथं बघू शकता नाव, 2567वर ट्रेड करत आहे. 1.34% वाढलेली आहे. श्रीराम फायनान्स ही कंपनी श्रीराम ग्रुप समूहाचा एक भाग आहे, ज्याची वित्तपुरवठा व्यवसायात लक्षणीय उपस्थिती आहे. HDFC व्यावसायिक वाहन, म्हणजे व्यावसायिक वाहन जे असते, ट्रक असतील किंवा टेम्पो असतील, अशा वाहनांना, रिक्षा असेल, अशा वाहनांनाही वित्तपुरवठा करते. आणि ही कंपनी एक ठेव घेणारी NBFC आहे, ज्याच्या 1758 शाखा आहेत आणि 831 ग्रामीण केंद्रे आणि 500 खाजगी वित्तपुरवठादारासह हिची भागीदारी आहे. सध्या कंपनीचं मार्केट कॅप बघा, 96,000 करोडचं मार्केट कॅप आपल्याला पाहायला मिळते. स्टॉकचा पी 13.1, म्हणजे पी खूप कमी आहे, म्हणजे गुंतवणुकीला चांगली कंपनी आहे. पीवरून पुढं बघू आपण काय काय आहे तर ROC 11.2, ROE 15.9. हे फायनान्स कंपनीचे कमी असतात, त्यामुळे हे इग्नोर करायला पाहिजे. फेस व्हॅल्यू 10ची आहे, म्हणजे भविष्यात स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ 22.5ची आहे. प्रमोटर होल्डिंग 25.4ची आहे. पुढं बघू, EPS वाढलेले आहेत. इथपर्यंतही कंपनी चांगली आहे. EPS चांगले वाढले, इथं 3-4 क्वार्टर कमी झाले होते, पण पुन्हा आता वाढत आहेत. मेडियन पीच्या थोडंसं कंपनी वर ट्रेड करत आहे, तरी हरकत नाही, कंपनी घ्या, आपणही खरेदी करू शकतो इथपर्यंत तरी. प्रॉफिट लॉस बघा, रेव्हेन्यू 7,000 करोडचे रेव्हेन्यू आहेत 2013ला, 7,000 करोडचे रेव्हेन्यू आहेत, 36,000पर्यंत आलेत. आणि नेट प्रॉफिट 1463 करोडचं जे होतं ते 7,399 करोडपर्यंत आलं आहे. Sales growth, profit growth double digit आहे का? हो, डबल डिजिट आहे. आणि इथं स्टॉक प्राईस CAGR जो मिळाला आहे, 10 वर्षाचा 11%, 5 वर्षाचा 19%, 3 वर्षाचा 20% आणि चालू वर्षामध्ये कंपनी चालली 75%चा CAGR कंपनीनं दिलेला आहे. चालू वर्षात ही जर चालली नसती तर वरचे CAGR अजून आपल्याला कमी मिळालेले असते. तर बघू पुढं, रिझर्व्ह जर बघितलं तर रिझर्व्ह हे 48,000 करोडचं आहे. कर्ज जर पाहिलं तर 1,95,000 करोडचं कंपनीवर कर्ज आहे. कर्ज कंपनीवर, फायनान्स कंपनीवर जास्त असते, पण हिच्यावर जरा जास्तच कर्ज आहे. आणि दुसरी गोष्ट जर पाहिलं तर आपल्याला 10 वर्षाचा CAGR फक्त 11% मिळाला आहे, 5 वर्षाचा 19% मिळाला आहे. मग ह्याच्यापेक्षा जर फायनान्समध्ये आपल्याला दुसरी कंपनी असेल तर बघायची का, तर ती बघू शकतो आपण.
ही कंपनी बघा, ही आहे होम फर्स्ट फायनान्स. ह्या कंपनीचा EPS बघा वाढलेले आहेत. इथं बघू शकता, EPS चांगले वाढलेत आणि मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करते. तिथं उलटं होतं, मिडियन पीच्या वर कंपनी ट्रेड करत होती. आणि हिचे जर आपण इथं प्रॉफिट आणि सेल्स ग्रोथ जर बघितली तर डबल डिजिट तर आहे, पण तिच्यापेक्षा इथं आपल्याला चांगली पाहायला मिळते. आणि इथं अजून अजून शेअर चाललेला नाही आहे, तर म्हणजे ही एक चांगली गोष्ट आहे, कारण शेअर आपल्याला खाली मिळतो आहे. प्रॉफिट ग्रोथ जी आहे ती तिच्यापेक्षा इथं खूपच चांगली आपल्याला पाहायला मिळते आणि ह्याच्यापेक्षा प्रॉफिट ग्रोथपेक्षा आपल्याला इथं CAGR हे जास्त मिळायला पाहिजेत, म्हणजे कंपनी ही इथून पुढं आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते. तर ही कंपनी त्याच्यापेक्षा मला इथं चांगली वाटते. दुसरी जर बघितली तर अरमान फायनान्स, इथं नाव बघू शकता, अरमान फायनान्स ही कंपनी आहे आणि हिचे पण EPS तुम्ही इथं बघितलं तर EPS चांगले वाढलेले आहेत. मिडियन पीच्या थोडंसं खाली कंपनी ट्रेड करते, म्हणजे इथपर्यंत ही पण कंपनी चांगली आहे. पुढं जर बघितलं तर आपलं सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ हिची तिच्यापेक्षा चांगली आहे, इथं बघू शकता. आणि स्टॉक प्राईस CAGR आहे तिच्यापेक्षा, तिचा 10 वर्षाचा 11%च होता, इथं 10 वर्षाचा 58% आहे, 5 वर्षाचा 42% आहे, 3 वर्षाचा 54% आहे. म्हणजेच त्या कंपनीपेक्षा ह्या कंपनीनं चांगला पैसा बनवून दिलेला आहे, आकड्यावरून असं दिसत आहे. रिझर्व बघा, हिचं रिझर्व बघायची गरज नाही, पुढं बघू आपण, डिटेलमध्ये जायची गरज नाही, आपला वेळ जातोय. आवास फायनान्स बघा, आवास फायनान्स जर बघितली तर आवास फायनान्सची EPS आपण इथं वाढलेले बघू शकता आणि मिडियन पी जो आहे 45.7, त्याच्या खूप खाली कंपनी ट्रेड करत आहे. म्हणजे ही पण कंपनी आपल्याला त्याच्यापेक्षा इथं तरी चांगली दिसायला लागली. पुढं बघूया, इथं बघा सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ त्याच्यापेक्षा इथं आपल्याला चांगली पाहायला मिळते आणि आपल्याला स्टॉक प्राईस CAGR निश्चितच याच्यापेक्षा इथं जास्त मिळणार आहेत. प्रॉफिट ग्रोथपेक्षा स्टॉक प्राईस CAGR जास्त मिळणार आहे. 3 वर्षाचा -10% आहे, म्हणजे कंपनी चाललेली नाही ह्या 3 वर्षात. तर ही एक संधी ह्या कंपनीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. अजून जर पुढं पाहिलं तर बजाज फायनान्स, ह्या कंपनीबद्दल बोलायची गरजच नाही. ही कंपनी बघा, बजाज फायनान्ससारखी कंपनी आपल्याला मिडियन पीच्या मिडियन पी जो आहे त्याच्या खाली ट्रेड करते आणि EPS चांगले वाढलेले आहेत, म्हणजे प्रॉफिट कंपनीचं चांगलं वाढलं आहे आणि मिडियन पी आहे त्याच्या खाली कंपनी ट्रेड करते. तर ही कंपनीसुद्धा इथपर्यंत तरी त्या कंपनीपेक्षा चांगली वाटते. आणि हिचे बघा sales growth, profit growth double digit आणि जबरदस्त चांगली आहे आणि स्टॉक 3 वर्षापासून चाललेला नाही, 5% दिसतोय आणि चालू वर्षामध्ये 0 आहे. म्हणजे या स्टॉकमध्ये आपल्याला गुंतवणूक करायची संधी आहे. 5 वर्षाचा 29% CAGR असून 5 वर्षाचा फक्त 15% स्टॉक चाललेला आहे, म्हणजे अजूनही स्टॉक आपल्याला चालू शकतो, पुढं आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकतो. 10 वर्षाचा CAGR जर पाहिला तर 43%चा आहे आणि तिचा 10 वर्षाचा फक्त आपल्याला 11% होता.
अभिजित सर, तुम्ही जर ही कंपनी खरेदी केलेली नसेल श्रीराम फायनान्स, तर ह्या कंपनीपेक्षाही चांगल्या कंपन्या मी आता तुम्हाला दाखवलेल्या आहेत, त्याच्यापैकी एखादी खरेदी करू शकता. परंतु जर तुम्ही खरेदी केलेली असेल, तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असेल, तर सध्या खांदे बदलण्याची वेळ आहे. सध्या तुम्ही पोर्टफोलिओ क्लिअर करू शकता. अशी कंपनी जिच्यामध्ये कमी ग्रोथ आहे ती ठेवण्यापेक्षा जास्त ग्रोथवाली जर कंपनी ठेवली तर भविष्यामध्ये चांगला पैसा बनू शकतो. त्या कंपन्या अजूनही बऱ्याच खाली चालू आहेत. तर हे तुम्ही ठरवा काय करायचं. तर मी असतो तर कंपनी चेंज केली असती, चांगल्या ग्रोथवाल्या कंपन्या ठेवल्या असत्या, कारण पैसे आपल्याकडे जास्त नाहीत की आपण जे 5-10 हजार रुपये गुंतवणार आहेत, जाऊ द्या त्याच्यामध्ये कमी पैसा मिळाला तरी चालेल, असं नाही. आपल्याकडे कमी पैसा आहे आणि तो चुकीच्या ठिकाणी जाऊ नये. तुम्हाला इथं जी 10 वर्षाचा 11% CAGR मिळाला आहे तो तर तुम्हाला इतर कुठेही साध्या ह्याच्यामध्ये गेलात तुम्ही, समजा पोस्टामध्ये गेलात तरी 9-10 टक्क्याच्या आसपास तुम्हाला रिटर्न मिळत आहे. तर तेवढे जर CAGR ही कंपनी देत असेल तर ह्याच्यामध्ये गुंतवणूक करून काहीही उपयोग होणार नाही. म्युच्युअल फंडसुद्धा 15-16 टक्क्याचा CAGR देत आहे, तर म्युच्युअल फंड ह्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला CAGR देऊ शकते. तर ह्याच्यापेक्षा त्या कंपन्या चांगल्या आहेत ज्या तुम्ही गुंतवणूक करू शकता. शेवटी निर्णय तुम्ही घ्यायचा आहे, मी सांगतो म्हणून ऐकू नका. तुम्हाला फंडामेंटल दाखवलेले आहेत कोणते कसे आहेत, तर त्यावरून तुम्ही तो निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. चार्ट जर बघितला तर चार्ट बघू शकतो आपण, ऑल टाईम हायच्या कंपनीजवळ ट्रेड करत आहे. 2250चा हा सपोर्ट आहे. जर गुंतवणूकच करायची असेल तुम्हाला ह्याच कंपनीत तर तुम्ही 2250वर आल्यानंतर वाट बघू शकता आणि याच्यामध्ये गुंतवणूक करू शकता. पुढची कंपनी आहे इझी ट्रिप प्लॅनर. नाव बघू शकता, 42 रुपये 40 पैशावर ट्रेड करत आहे. आज 0.66% वाढलेली आहे आणि ह्या कंपनीचं मार्केट कॅप 7512 करोडचा आहे. स्टॉकचा P 49चा आहे, ROC 40.1, ROE 31.2, face value 1ची आहे, प्रॉफिट ग्रोथ 13.4ची आहे, प्रमोटर होल्डिंग 64ची आपल्याला पाहायला मिळते. EPS वाढलेले बघू शकता, चांगले वाढलेत. मिड NPच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. मिड NP 64.6चा आहे आणि त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. तर इथं आपल्याला ही कंपनी स्वस्तामध्ये मिळत आहे आणि त्याचबरोबर ही कंपनी आपल्याला जवळपास कर्जमुक्त आहे. सेल्स बघा, मार्च 2020 पासूनचे सेल्स आहेत. 141 करोडचे सेल्स 591 करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट 33 करोडचं 103 करोडपर्यंत आणलेलं आहे आणि sales growth, profit growth double digit आहे आणि चांगली आहे, इथं बघू शकता. त्यामुळे स्टॉक प्राईस CAGR आपल्याला इथं चांगला मिळणार आहे. इथं 36 आहे तर 36पेक्षा जास्त इथं मिळेल. 5 वर्षाचाही जितका येईल त्याच्यापेक्षा आपल्याला जास्त इथं मिळू शकतो. कंपनी चालली नाही. 3 वर्षाचा फक्त 15% CAGR मिळाला आहे. प्रॉफिट ग्रोथ 3 वर्षाची 36% आहे. तर आपल्याला जवळपास 40% CAGR मिळायला पाहिजे. तर अजून कंपनी चालली नाही. चालू वर्षामध्ये तर -4%, 4 टक्क्याचा CAGR आहे. म्हणजे ह्या कंपनीमध्ये आपण डिस्काउंटमध्ये गुंतवणूक करू शकतो. रिझर्व बघा, 427 करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज फक्त 19 करोडचं आहे. वरून डिस्काउंट जर पाहिलं तर 35%चं डिस्काउंट आपल्याला इथं पाहायला मिळते, म्हणजे आपल्या रेंजमध्ये कंपनी आलेली आहे. इथं बघू शकता 42.42 वर ही कंपनी ट्रेड करत आहे आणि सपोर्टच्या थोडंसं वर. हा सपोर्ट जर पाहिला तर हा सपोर्ट आपल्याला 38 रुपयाच्या जवळचा पाहायला मिळतोय. तर कंपनी जेव्हा पडली होती त्यावेळेस मागं 2-4 दिवसापूर्वी जेव्हा मार्केट पडलं होतं मागच्या आठवड्यामध्ये, त्यावेळेस कंपनी सपोर्टवर येऊन गेलेली आहे. सध्याही गुंतवणूक करू शकतो, कारण वरून आपल्याला चांगलं डिस्काउंट मिळत आहे. कंपनी चांगली आहे, त्यामुळं हे पैसा ही बनवून देऊ शकतो. मित्रांनो, व्हिडिओ अभ्यास म्हणून बनवलेला आहे. तुम्हालाही काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. आणि जर प्रश्न एवढं म्हणजे कमेंट मी तुम्हाला सांगत आहे, मी समजूनही सांगत आहे, तरीही काही तुम्हाला जर वाटलं पुन्हा हे मला समजलं नाही, तरी पुन्हा तुम्ही रिपीट प्रश्न करू शकता. पुन्हा त्याचे उत्तर देण्याचा मी प्रयत्न करीन. व्हिडिओ अभ्यास म्हणून बनवला आहे, ह्या कंपन्यावर तुम्ही अभ्यास करावा अशी अपेक्षा आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा, कारण पैसा तुमचा आहे, नुकसान आणि फायदा हे तुम्हाला होणार आहे. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.